कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत, एका दिवशी पस्तीस जण जखमी, घटना सी सी टी व्हीमध्ये कैद. कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढताना दिसते. एका दिवसात तब्बल पस्तीस नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कल्याण पश्चिमेतील वलीपीर रोड परिसरात तर एका कुत्र्याने सलग पाच जणांना चावल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्येही कैद झाली आहे. यामुळे रुग्णालये रुग्णांनी भरली असून नागरिकांनी तातडीने भटक्या कुत्र्यांवर बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांचा आतंक सतत वाढत चालला आहे. एकाच दिवशी तब्बल पस्तीस नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची मोठी घटना उघड झाली आहे. काही जखमींवर कल्याण येथील रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर काहींना खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे कल्याण पश्चिमेतील वली पीर रोड परिसरात एका कुत्र्याने सलग पाच जणांना चावलं. ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे.
सैयद मोहसिन.
आप किधर जा रहे थे और क्या कितने लोगों
मैं घर पर से खाना खा के उतरा बिल्डिंग के नीचे, बाइक में चाबी लगा, बाइक चालू करने गया, वैसे आके मेरे को बिल्डिंग के नीचे कुत्ते ने पकड़ लिया. तो बस जब भी मैं उसको छुड़ाने गया तो नहीं छुड़ा, लास्ट में भाग गया.
कितने कितने लोगों को काटा?
पांच जन को काटेला है. पहले मेरे को काटा, फिर वो बच्चे को काटा, फिर ये मुल्ला जी वो पड़े बाजू में, इनको काटा.
कुत्तों की संख्या ज़्यादा बढ़ रही है.
बहुत बहुत. वो छोटा बच्चा भी कोई रहता तो मर जाता था.
इंजेक्शन वगैरह दिया?
सब सब दिए.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आज सदुसष्ट श्वानदंशाच्या केसेस आढळून आलेल्या आहेत. महानगरपालिकेतर्फे भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणण्यासाठी <clears throat> निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केल्या जातात, तसेच अँटी रेबीज वॅक्सिनसुद्धा कुत्र्यांना दिले जाते. साधारण महिन्याला हजार ते अकराशे शस्त्रक्रिया येथे होतात. तसेच भविष्यामध्ये अजून एक डॉग सेंटर चालू करण्याचं महानगरपालिकेतर्फे प्रस्तावित आहे.